कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसंच Shri Sai opticals, doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे हिंदुत्ववादी संघटनांनी या घटनेचा निषेध करत तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यामध्ये मोठ्या संख्येने युवक सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आले. तसेच कर्जत शहरातील अतिक्रमणाबाबत देखील यावेळी पदाधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा प्रशासनाला इशारा दिला आहे. हिंदुत्ववादी संघटना या ठिकाणी आक्रमक झाल्याचं आपल्याला आज अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे पाहावयास मिळाले.
आज आपल्याला जसं माहिती आहे की सर्व हिंदू बांधव इथं का जमा झालो आहात. एक असे दोन मुद्दे आहेत ज्यावरती आपण बोलू शकतो. एक म्हणजे दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर कर्जतमधलं आणि तशीच बांगलादेशातली आजची परिस्थिती. जर पाहायला गेलं तर आजची परिस्थिती अशी आहे की आपल्या कर्जत तालुक्यामध्ये अशा कितीतरी जागा आहेत, कितीतरी मंदिर आहेत किंवा भारतात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा आणि कुठेही म्हणा, त्या जागेंवरती अतिक्रमण करून ती जागा हाताळण्याचा प्रयत्न केला जातो. मग आपण ह्यावरती लक्ष दिलं पाहिजे का? तर दिलं पाहिजे. तर कोणत्या विचाराने दिलं पाहिजे? न जात बघितली पाहिजे, ना कुणाचं कुळ बघितलं पाहिजे, तर हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे. आणि हिंदू म्हणून ज्यावेळेस तुम्ही एकत्र येता त्यावेळेस नक्कीच त्या त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटतं. एवढं म्हणून थांबतो. जय श्रीराम.
आज बांगलादेशामध्ये जे आमच्या हिंदूंवर इतर समाजाचे लोक अन्याय करीत आहेत, त्याच्यामुळे आम्ही आज कर्जतच्या तहसीलदार साहेबांना आम्ही सर्व हिंदूंनी निवेदन दिलं आहे. मी सर्व इथलं पोलीस स्टाफ असेल, तहसीलदार साहेब असतील, यांना मी सांगतो जी आज तुम्हाला आता मी आत्ता निवेदन दिलं आहे की तुमच्या वरच्या नेत्यांना पोहोच करा. जर बांगलादेशातील दंगल नाही बंद झाली तर आम्ही पूर्ण आमचा अहिल्यादेवीनगर जिल्हा बंद करू आणि कर्जतमध्ये अशी दंगल करू की त्याचा अंत नाही. त्याच्यामुळे त्या वेळीच आळा बसला पाहिजे आणि आमचे कर्जतचे हनुमान मंदिर याचा सुद्धा श्वास मोकळा झाला पाहिजे. अशी अशी सुद्धा मी पोलीस स्टेशन सर्व पोलीस अधिकारी तहसीलदार साहेब यांना सांगतो तुमच्याकडे बऱ्याच दिवसापासून ह्या हनुमान मंदिर मोकळं करण्यासाठी तुमच्याकडे बऱ्याच दिवसाचं पेंडिंग आहे. तुम्ही काहीतरी वेगळी वेगळी कारणं सांगतात. आता आम्ही तुमची कारणं ऐकून अजिबात घेणार नाहीत. हे आमच्याबरोबर सगळं कर्जत तालुका आहे. आम्ही का गुन्हा अन्याय करीत नाही. जिथं जे घडतंय खोटं घडतंय तिथं आम्ही उभा राहतो. या अजिबात खोटं जमणार नाही असं तुम्हाला सांगतो. आणि ते बांगलादेश बांगलादेश काहीतरी चालू आहे ते पूर्ण आजची आज बंद करा. तुमच्या त्या अधिकाऱ्याला फोन करा, एस एम करा, काही करा, मला काय सांगायचं नाही. ती बात मा- ते बंद करून टाकायला काय तिथं सत्यमेव जयते.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
कर्जत तालुक्यातील सर्व सकल हिंदू समाजातर्फे काही विषयावरती या ठिकाणी कर्जत तालुक्यातील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने अनेक विषय आहेत. त्यातील प्रमुख विषय आज बांगलादेशामध्ये त्या ठिकाणी असणारा आपला सर्व अल्पसंख्याक हिंदू त्यांच्यावर जो अन्याय होतोय आणि संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी परंतु आचारसंहितेचं कारण देऊन ते थांबलं आणि म्हणून आता निवडणूक झाली, आचारसंहिता संपली आणि म्हणून ते पुन्हा एकदा ह्या ठिकाणी ते अतिक्रमण काढण्यात यावं अशा अनेक विषयावर आज ह्या ठिकाणी आम्ही कर्जत तहसीलदारला सर्वच हिंदू समाजातील तरुणांची तरुणांच्या वतीनं, सकल समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा ह्या ठिकाणी या सर्वांच्या वतीनं, कर्जत तालुक्यातील सर्व हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी बांगलादेशामध्ये जी दुर्दैवी घटना घडत आहेत, आमच्या हिंदू समाजावर जो अन्याय होतोय ह्या ठिकाणी त्याचाही ठिका ह्या ठिकाणी मी जाहीर असा निषेध करतो. आणि कर्जत तालुक्यातील जे प्रश्न आहेत.